स्वतः पत्र्याच्या शेडमधे राहून गावचा मात्र चांगल्या प्रकारे उद्धार करणारे उद्धवराव दळवे म्हणजे कानडी बदन या गावच्या इतिहासातील एक आगळेवेगळे सरपंच आहेत. सरपंच पदाच्या कार्यकाळात स्वतःच्या विकासावर लक्ष न देता त्यांनी गावच्या विकासावर भर दिलेला दिसतो आहे. विखे पाटील सहकारी साखर कारखान्याचे ज्येष्ठ संचालक असलेले भाऊसाहेब साखरे यांच्या मार्गदर्शनाखाली सध्या ते काम करत आहेत. उद्धवराव दळवे यांनी गावच्या सर्वांगीण विकासाकरिता नेहमीच आपला वेळ दिलेला दिसतो आहे. स्वतः पत्र्याच्या शेडमध्ये राहत असले तरी त्याचे काहीही दुःख नसणाऱ्या उद्धवरावांनी गावचा विकास झाला म्हणून आपण समाधानी असल्याचे सांगितले. अशा या आगळ्या वेगळ्या सरपंचाशी आज आपण मी सरपंच बोलतोय या सिरियल मध्ये त्यांच्याशी भेटणार आहोत. चला तर मग वेळ कशाला, भेटूया आपण या सरपंचाला.
नमस्कार, न्यूज वनची टीम केज तालुक्यातील कानडी बदन या ठिकाणी दाखल झालेली आहे. ग्रामपंचायत निवडणूक 2017, ग्रामपंचायतची जी काही रणधुमाळी आहे ती आता सुरू झालेली आहे आणि येत्या दिवाळीमध्ये या ग्रामपंचायतीचे गड ताब्यात घेण्यासाठी गावचे कारभारी जे आजी सरपंच आहेत, माजी सरपंच असतील किंवा इच्छुक उमेदवार असतील, हे आता कामाला लागले आहेत. निश्चितच येणारा काळच ठरवेल किंवा मतदार ठरवतील की ग्रामपंचायत कुणाच्या ताब्यात असेल. ज्यांनी कोणी विकास कामे केलेली असतील, ज्यांनी विकास गावात आणला असेल, याच लोकांना यानंतर आता प्राधान्य असेल. आपल्यासमोर आहेत कानडी बदनचे सरपंच उद्धवरावजी दळवी साहेब. आपण जाणून घेणार आहोत की एक सरपंच म्हणून त्यांनी आतापर्यंत काय कामे केली.
मी या कानडी बदनचा ज्यावेळेला माझी मिसेस सौ राहीबाई उद्धवराव दळवे या सरपंच पदावर आरूढ झाल्या, तिथून पुढच्या कार्यकालामध्ये, कारण या ठिकाणी गावामध्ये सिमेंट रस्ते नव्हते, गावामध्ये अंगणवाडी नव्हती, गावामध्ये या ठिकाणी कसल्याही प्रकारचा ज्येष्ठ नागरिकांना पगार नव्हता. पण या सरपंचपदी राहीबाई दळवे या ज्यावेळेला आरूढ झाल्या, तिथून पुढं कारभार करत असताना मग गावातल्या प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाला पहिलं प्रायोरिटी, पहिलं प्राधान्य देऊन त्यांचा पगार कसा तहसीलला मंजूर होईल, मग स्थानिकचे आमदार असोत, या ठिकाणी सर्व पुढाऱ्यामार्फत त्या ठिकाणी जाऊन प्रयत्न करून तहसीलदारापर्यंत जाऊन या ठिकाणी त्या पगारा मंजूर करायचं काम फॉर्म तयार करून दाखल करेपर्यंत आणि मंजूर करेपर्यंत सर्व प्रयत्न आपण करायचे. अशा प्रकारचे बरेच या ठिकाणी लोकांच्या पगारा आज सध्याला चालू आहेत. आणि त्याच्यामुळं गावामध्ये कुठलाही मग काम करत असताना विरोध म्हणून मी कोणत्याही व्यक्तीला डावललं नाही. सर्वसामान्य हा माणूस माझा केंद्रबिंदू म्हणून आतापर्यंत काम केलेलं आहे. या कानडी बदनच्या विकासामध्ये सिंहाचा वाटा असणारे भाऊसाहेब दादासाहेब साखरे, विखे पाटील साखर कारखान्याचे डायरेक्टर, त्यांच्या ताब्यात असणारी ही ग्रामपंचायत आहे त्यांच्या गटाच्या. आणि ह्या गावचा जो विकास आतापर्यंत झाला त्या विकासाला त्यांचा मोलाचा वाटा आहे आणि त्यांनी भरभरून सहकार्य केलेलं आहे. तरी तसेच गावातले भाऊसाहेब साखरे, पुन्हा दिलीप शेंडगे, पुन्हा परत अजून लक्ष्मण साखरे उपसरपंच आणि सर्व विशेष करून सर्व गावातील गटातटाच्या लोकांनी विकास करत असताना कुठलाही अडथळा निर्माण केला नाही, सर्वांनी सहकार्य केलं म्हणून गावाचा या ठिकाणी चांगल्या प्रकारचा विकास झालेला आहे. कारण काम करत असताना ज्या वेळेला या शुगर म्हणजे कारखान्याचे चेअरमन स्वतः बेबी ठोंबरे साहेब, त्यांची आम्ही माझे ग्रामपंचायतचे उपसरपंच लक्ष्मण आबा साखरे, आम्ही सर्व टीम, मग त्याच्यामध्ये गजानन साखरे होते, सर्व आमची जी या ठिकाणी ग्रामपंचायतला निवडून आणणारी टीम आहे, दिलीप महाराज आहेत, ही सर्व मंडळी सोबत घेऊन ठोंबरे साहेबाची भेट घेतली आणि ठोंबरे साहेबाची भेट घेऊन 3.5 किलोमीटर नदीचं नाला सरळीकरण आणि खोलीकरणाचं काम ठोंबरे साहेबांनी, आपले पाशा पटेल होते, पाशा पटेलने या ठिकाणी बाहेरला फंड आणून दिला, आमदार साठे साहेबांनी आणून दिला, तसंच ठोंबरे साहेबांनी पूर्ण काम व्यवस्थितपणे या ठिकाणी केलेलं आहे आणि स्वतः या ठिकाणी त्या नदीचं काम पूर्ण झालं आहे. मग आपल्या आमदारताई यांच्या प्रयत्नातून स्वतः या ठिकाणी आमच्या जिल्हा परिषदच्या उमेदवार योगिनीताई थोरात या स्वतः त्यांच्या प्रयत्नामधून या नदीवर बंधारे या ठिकाणी मंजूर झालेले आहेत. त्यांच्या प्रयत्नातून बंधारे पूर्ण 2 बंधारे आता पूर्णत्वाला गेलेले आहेत आणि बाकीचे 2-3 बंधारे अजून 3 बंधारे मंजूर झालेले आहेत. तरी ती पुढे दीपावलीपर्यंत दीपावलीला काम चालू होऊन त्या नदीच्या बंधाऱ्याचं काम पूर्ण होणार आहे. आणि राहिलेला अवशेष जी आहे, कारण काही रस्ते राहिलेले आहेत अंतर्गत रस्ते, ही अंतर्गत रस्तेसुद्धा पुढचा जो येणारा कार्यकाल आहे आणि ते येणाऱ्या कार्यकालामध्ये ती पूर्ण करण्याचं स्वप्न आम्ही साकार करणार आहेत. कारण या ठिकाणी गावातलं काम करत असताना सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू म्हणून, कारण मी ज्यावेळेला स्वतः सरपंच असताना माझ्या घरी पद असताना कुठल्याही प्रकारचा स्वार्थी हेतू मनामध्ये न ठेवता काम केलं आहे.
आपल्या गावची शाळा डिजिटल झाली आहे याबद्दल सांगा, कारण
हो.
कारण या आपल्या गावची या ठिकाणची जी कानडी बदनची जिल्हा परिषद शाळा आहे, या जिल्हा परिषद शाळेचे मठपती सर आहेत, कावळे सर आहेत, त्यांची पूर्ण जिल्हा परिषदची टीम आहे. यांच्या प्रयत्नातून आणि आमच्या गावकऱ्याच्या सहकार्यामधून ही जी जिल्हा परिषद शाळा कानडी बदन आहे, ही जिल्हा परिषद शाळा कानडी बदन या ठिकाणी डिजिटल.
जर या कानडी बदन येथील गावकऱ्यांनी परत या ठिकाणी संधी दिली तुमच्या पॅनलला, तर अशी कोणती कामं आहेत की ती तुम्हाला आता येणाऱ्या काळामध्ये करायची आहेत?
कारण ज्यावेळेला या ठिकाणी आता राहिलेली कामं आहेत, माझ्या जर ग्रामपंचायतला समजा गावानं पुन्हा परत अजून जर पुन्हा या ठिकाणी आमच्या ताब्यात जर ग्रामपंचायत दिली तर राहिलेले जे कानडी बदन ते डिगुळांबा रस्ता आहे, अंतर्गत जे या ठिकाणी जे रस्ते आहेत ते रस्ते अपूर्ण राहिलेले आहेत, ते रस्ते पूर्ण करण्याचा प्रयत्न जरूर या ठिकाणी करू. आणि गावामध्ये जी आणखीन या ठिकाणी कारण अंगणवाडी राहिलेली एक एक अंगणवाडी मंजूर आहे, तरी अजून एक अंगणवाडी या ठिकाणी हवी आहे. बाकीची जी कामाचा अवशेष आहे म्हणजे गावाला DP एक कमी आहे, कारण एकच गाव आणि एकच DP आहे, तरी ती DP बसण्यासाठी कारण सदोदित त्या DPचा घोटाळा होतोय. 2 दिवसाला 4 दिवसाला DP आम्ही घेऊन जातो केजला. स्वतः योगिनीताई थोरात प्रयत्न करून आम्हाला त्या पुन्हा आमदारताई स्वतः ठोंबरेताई त्यांनी प्रयत्न करून आम्हाला साथ दिली आणि DP वेळोवेळी देण्याचा प्रयत्न केला. पण एकच DP या ठिकाणी असल्यामुळं या ठिकाणी कारण अडचण निर्माण
पाहिलं या ठिकाणी की कानडी बदनचे जे काही सरपंच आहेत उद्धवरावजी दळवी साहेब, खऱ्या अर्थाने उद्धवाने या गावाचा उद्धार केलेला आहे. कारण या गावामध्ये ज्या काही समस्या होत्या, ज्या पिढ्यानपिढ्या त्या समस्या होत्या, त्या समस्या सोडवण्याचं काम या ग्रामपंचायतच्या अंतर्गत सरपंचांनी केलेलं आहे. गावची शाळा डिजिटल आहे, रस्ते असतील, पाणी असेल, वीज असेल, सगळ्याच बाबतीमध्ये गाव स्वयंपूर्ण झालेलं आहे. आणि आपण पाहिलं असेल की या गावचे जे काही सरपंच आहेत आजही पत्र्याच्याच डब्यामध्ये राहतात. म्हणजे येणाऱ्या मागच्या 5 वर्षामध्ये त्यांनी कुठल्याही प्रकारचा स्वार्थ घेतलेला नाही आहे, पैसा उकळलेला नाही आहे, लोकांच्या मनामध्ये राज्य केलेलं आहे. आणि म्हणूनच एक सर्वसामान्य असलेलं हे नेतृत्व येणाऱ्या ग्रामपंचायतला परत या ठिकाणी ग्रामपंचायत ताब्यात घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वपूर्ण बाब अशी की जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर योगिनीताई थोरात यांचे ते अत्यंत विश्वासू आहेत आणि त्यांच्याच माध्यमातून प्रयत्नातनं या ठिकाणी अनेक कामे या ठिकाणी होत आहेत. धन्यवाद. न्यूज वन कानडी बदन, रामदास तपसेसह प्राध्यापक संतोष रोकडे. ओके.